चांगलं कार्य करायचं म्हणलं तर त्याला 100 अडचणी असतात. मी तर सर्वसामान्याच्या प्रश्नावरती आणि सर्वसामान्याचा जगणं सुखाचं करण्यासाठी घराच्या बाहेर पडलोय तर 100 नाही, मला 1000 अडचणी येतील, पण त्या 1000 अडचणीवर सुद्धा मात करून सर्वसामान्याचा जगणं सुखी करण्यासाठी, माझ्या सर्वसामान्याच्या पोराबाळांच्या शिक्षणासाठी मी आजच नाही, माझ्या रक्ताच्या शेवटच्या थेंबापर्यंत या तुळजापूर तालुक्यातील जनतेसाठी लढत राहील. मी तुमच्या समोर सांगतोय. या 2 महिन्याच्या कालावधी मला अशा भरपूर अनुभव आले. मी कुणावरती आरोप करत नाही. आता जी लाईट गेली ही कुणामुळे गेली, कशासाठी गेली हे मला माहिती नाही. कदाचित MSEBचा काही प्रॉब्लेम सुद्धा असू शकतो, पण मी माझे मागचे अनुभव सांगतोय बांधवांनो. मागच्या 2 महिन्यामध्ये कित्येक गावात जिथं जिथं माझा कार्यक्रम व्हायची वेळ यायची त्या त्या ठिकाणी या प्रस्थापित लोकांकडून माझा आवाज दाबण्यासाठी लाईट बंद करायची. पण मी पण शेतकऱ्याची अवलाद आहे. ज्या जमिनीमध्ये एक दाना माझा बाप पेरतो त्याचे 1000 दाणे उगवण्याची धमक माझ्या बापामध्ये, तीच ताकद माझ्यामध्ये. भविष्यामध्ये सर्वसामान्यांच्या प्रश्नासाठी माझा जीव जरी गेला तर 72 पण मी मागे सरकणार नाही. हे वचन तुम्हाला या ठिकाणी शहापूरच्या नगरीमधून मी देतोय.
आज बांधवांनो, मला तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे. मामा, आतापर्यंत तुम्ही बऱ्याच वेळेस मतदान केलं, एक वेळेस तरी असं तुम्ही मतदान केलं का की माझ्या सोयाबीनला भाव वाढावा? केलं का तुम्ही मतदान एक वेळेस तरी? इथं सगळ्यांना मला विचारायचंय की आमच्या शेतकऱ्याच्या शेतमालाला भाव वाढावा म्हणून आपण मतदान केलं का? माझ्या दुधाला भाव वाढावा म्हणून मतदान केलं का? 41.5 रुपये दूध आपल्याला तयार करायला खर्च होता, याचा हिशोब तुम्ही आतापर्यंत केला नसेल. गाय असो म्हैस असो, तिला चारणं, तिला सांभाळणं, तिचं शेण काढणं, आपली मजुरी, तिला पेंड घालणं, तिला घास घालणं, 1 लिटर बांधवांनो दूध तयार करायचं असेल तर 41.5 रुपये त्याला खर्च येतो. पण 41.5 रुपये खर्च करून सुद्धा आमच्या दुधाला भाव मिळतो का, त्याचा विचार तुम्ही आम्ही करणं गरजेचं आहे. आमच्या कांद्याला भाव नाही, आमच्या ऊसाला भाव नाही, आमच्या सोयाबीनला भाव नाही, या प्रश्नावरती बोलणार कोण? या तालुक्यातील जे प्रस्थापित लोक आहेत ते आम्ही विमा दिला म्हणून सांगतात, अनुदान दिलं म्हणून सांगतात. मला सर्वसामान्य शेतकऱ्यांना प्रश्न विचारायचा आहे, जर तुमच्या सोयाबीनला मामा चांगला भाव भेटला, तुम्हाला विम्याची गरज आहे का? शेतकऱ्यांना विचारायचंय, तुमच्या जर सोयाबीनला चांगला भाव मिळाला तर तुम्हाला विम्याची आणि अनुदानची गरज आहे का?
आहे का गरज? हे भीक नको आहे आम्हाला, आमच्या हक्काचं आमच्या कष्टाचं द्या, त्याच्यासाठी हा लढा आहे. निवडणूक ही एक फक्त प्रक्रिया आहे, राजकारण हा जीवनाचा एक वेगळा भाग आहे. पण खऱ्या अर्थानं आमच्या सर्वसामान्य माणसाच्या प्रश्नाला वाचा फुटली पाहिजे, त्याच्यासाठी हा सर्वसामान्याचा लढा उभा केला. बांधवांनो, तुम्ही आम्ही विचार करण्याची गरज आहे. या राजकारण्यांनी तुम्हाला आम्हाला जातीमध्ये वाटून टाकलं, या राजकारण्यांनी तुम्हाला आम्हाला गटातटामध्ये वाटून टाकलं. विचार करा, या ठिकाणी सर्वसामान्याचं आयुष्य जेव्हा उद्ध्वस्त होतो तेव्हा कुठलाही राजकारणी सर्वसामान्याच्या घरामध्ये चूल पेटवायला येत नाही. बांधवांनो, पोटाला जात नसते, शेतकऱ्याला जात नसते, प्रत्येक जाती धर्मामध्ये शेतकरी आहे. शेतकरी हा प्रत्येक जाती धर्मामध्ये. बांधवांनो, या नको त्या गोष्टी बाजूला सारून याचा विचार न करता शेतकरी म्हणून आपल्याला एकत्र यावं लागेल, सर्वसामान्य म्हणून आपल्याला एकत्र यावं लागेल. ही जी व्यवस्था आहे ही नेमकी कुणाच्या घरी पाणी भरते हा विचार तुम्ही आम्ही करण्याची गरज आहे. कुठलंही गाव असू द्या, प्रत्येक गावामध्ये कुठली जरी योजना आली तर ती वरती टक्केवारी दिल्याशिवाय गावापर्यंत येऊ शकत नाही. सरपंच कुठल्याही गावचा असू द्या, त्याची इच्छा जरी असली गावासाठी चांगलं काम करायचंय, पण तो सरपंच आमदाराच्या किती जरी जवळचा असला तरी त्याला सुद्धा पंचायत समितीमध्ये टक्केवारी दिल्याशिवाय गावात काम आणता येत नाही. ही शोकांतिका आहे. या शहापूर नगरीतून मला आपल्या तुळजापूर तालुक्यातील सरपंचांना सुद्धा आव्हान करायचंय की बांधवांनो, तुम्ही आतापर्यंत याची ना त्याची चाकरी केली, चाकरी सोडून द्या. येणाऱ्या 23 तारखेला तुम्हाला स्वातंत्र्य मिळून जाईल. मला सहकार्य करा, मला आशीर्वाद द्या. भविष्यामध्ये या तुळजापूर तालुक्यामध्ये कुठल्याही कामासाठी 1 रुपया टक्केवारी लागणार नाही, हे वचन मी तालुक्यातील सरपंचांना शहापूरच्या नगरीच्या समोर देतो. या तालुक्यामध्ये आज सुद्धा शिक्षण व्यवस्था ढासळलेली आहे. प्रत्येक माय बापाला वाटतं आमची पोरं शिकली पाहिजे, स्वतःच्या पायावरती उभी राहिली पाहिजे. प्रत्येक मायबापाला वाटतं म्हातारपणी आमच्या पोराबाळांनी आम्हाला सुख द्यावं, वाटतं का नाही मामा? पण इथली जी शिक्षण व्यवस्था आहे ही शिक्षण व्यवस्था आमच्या तरुणांना कमजोर करत चालली, आमच्या तरुणांना व्यसनी करत चालली आहे. खऱ्या अर्थानं सगळ्यात जास्त व्यसन जर तरुणांना कधी लागत असतील तर ती याच निवडणुकीच्या काळात. काल परवापर्यंत, आज सकाळपर्यंत दारूला हात न लावणारं पोरग एखाद्या नेत्याने जर त्याच्या पाठीवरती थाप मारली का ती संध्याकाळी धाब्यावर बसते. कुठं घेऊन चाललोय आपण देशाला, कुठं घेऊन चाललोय आपण तालुक्याला, आपल्या जीवनाला, याचा विचार तुम्ही आम्ही करणं गरजेचं आहे. या तालुक्यामध्ये इतकं दुःख आहे बांधवांनो, ते तुम्ही सुद्धा भोगताय. 75 वर्ष होऊन गेले स्वातंत्र्याला, तुम्हाला वाटत नसेल का आपल्याला नळदुर्गला जाण्यासाठी चांगला रस्ता असावा?
मला कल्पना नाही, पण तुम्हाला कल्पना असेल कित्येक जीव या खड्ड्यामध्ये गाडी स्लिप होऊन अपघात होऊन गेले असतील. गेले असतील का नाही मामा? आपण बोलत असताना 1-2 मिनिटांमध्ये त्याची जाणीव किंवा त्याच्या झळा आपण समजू शकत नाही. जो या खड्ड्यात पडून एखाद्याचा जीव गेला असेल, त्याचं घर उघड्यावर पडलं असेल, काय दुःख असेल त्याच्या घरामध्ये, काय दारिद्र्य असेल त्याच्या घरामध्ये. एकदा का आपल्या आयुष्यातील, आपल्या कुटुंबातील जेव्हा माणूस निघून जातो बांधवांनो, त्याच्या घराला माहिती आहे काय दुःख आहे ते. आपण या गोष्टी समजून घेणं गरजेचं आहे. या गोष्टी फक्त बोलून चालणार नाहीत, तर या गोष्टीवरती कायमस्वरूपी इलाज करण्यासाठी सर्वसामान्याचं नेतृत्व पुढे करण्याची गरज आहे. या व्यवस्थेला भिरूड लागलाय. दुःख इतकं आहे कित्येक माणसं, हे तुम्हाला जाणवणार नाही. तुम्ही तलाठी ऑफिसला जावा, तलाठी तुमचं फुकट काम करत नाही. एखाद्याचा बाप मरावा आणि त्यांनी तलाट्याकडे येरझारा माराव्या वारसाचा फेरदर म्हणून 10-15 हजार घेतल्याशिवाय तलाठी कामाला हात लावत नाही. लावताय का मामा? इथं उपस्थित असलेल्या एकाही नागरिकांनी, बांधवांनी मला उठून सांगावं की तलाठी माझं काम फुकट करतोय, मी माझं भाषण थांबवून निघून जातो. एकाही व्यक्तीने सांगावं तलाठी काम फुकट करते. ह्याच गावातील नाही, प्रत्येक गावातील ही अवस्था आहे. तलाट्याच्या बापाची पेंड आहे का? आम्हाला तो पैसे मागतोय, त्याची उचल घेतली का आपण? ते तुम्हाला आम्हाला कळलं पाहिजे. तलाठी ऑफिस असो, सर्कल ऑफिस असो, तहसील कार्यालय असो किंवा पंचायत समिती असो, पैसे टाकल्याशिवाय कामं होत नाहीत. ही का होत नाहीत बांधवांनो, तुम्ही आम्ही विचार करण्याची गरज आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटना दिली, त्यातल्या आतून आपल्याला अधिकार सुद्धा दिले, आपल्याला बोलण्याचा अधिकार दिला, भांडण्याचा अधिकार दिला, आपलं मत व्यक्त करण्याचा अधिकार दिला. खऱ्या अर्थानं त्याचा सदुपयोग आपल्या जीवनासाठी आणि आपल्या न्याय मिळवून घेण्यासाठी केला पाहिजे. पण आपण इतकी साधी भोळी माणसं आहोत बांधवांनो की एखाद्या दगडाला जरी चेंडू थापला तरी देव समजून, दगडाला जरी शेंदूर थापला तरी देव समजून आपण त्याच्या पुढं नमस्कार करणारी आपण साधी भोळी माणसं. याच आपल्या साधे भोळेपणाचा फायदा आपल्या साधे भोळेपणाचा फायदा या राजकारण्यांनी घेतला. आपलं दुःख, आपलं जगणं कायम त्यांनी मातीमध्ये घातलं. सरकारच्या कित्येक योजना सर्वसामान्य शेतकऱ्याला मातीत घालणार आहेत. त्या योजनेपैकी एक तुम्हाला योजना सांगतो मी, मागल त्याला विहीर योजना माहिती आहे का तुम्हाला? मागल त्याला विहीर योजना कोणी लाभ घेतलाय का आपल्या गावात? तुम्हाला विचारतोय मी, नाही घेतला? मागल त्याला विहीर ही योजनेचा लाभ तुम्ही गावात कोणी घेतलाय का? कोणीच नाही घेतला. गावात योजना आलीच नाही. अहो, असं कसं होईल? जे अल्प भूधारक शेतकरी आहेत त्यांना मागेल त्याला विहीर ही योजना आहे, तुम्हाला माहिती नाही का? अहो माहिती असेल बोला बिंदास.
आलीच नाही. तुम्हाला माहितीसाठी सांगतो, आली असेल तुम्ही बोलणार नाही, काळजी करू नका, मी तुम्हाला इसकटून सांगतो. भेटलेत ना? त्या योजनेचं विशिष्ट तुम्हाला सांगतो, जबाबदारी पूर्वक सांगतो बांधवांनो, या तालुक्याचे लोकप्रतिनिधी असू देत किंवा आपल्या राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री असू देत, हे बेअक्कल लोक आहेत किंवा अक्कल नसल्याचं सोंग करत असतील. ही मागल त्याला विहीर योजना कशासाठी आहे? शेतकऱ्याचं आयुष्य समृद्ध करण्यासाठी आणि शेतकऱ्याचं जीवन सुखी करण्यासाठी योजना आहे. पण ही योजना राबवली कशी जाते तुम्हाला आहे का माहिती? तर ते सांगतात ही योजना रोजगार हमी योजनेतून राबवली जाते. रोजगार हमी योजनेतून आता सोयाबीन काढायला मजूर मिळत नाहीत, विहीर खांदायला मिळतील का हो? जर सोयाबीन काढायला मजूर नाही तर विहीर खांदायला कुठून येणार? ना इलाजानी शेतकऱ्याला ती विहीर मशीननी घ्यावी लागते, मशीननी खोदावी लागते. त्यावेळेस सर्वसामान्य शेतकऱ्याला काय करावं लागतं? इकडनं तिकडनं चार पैसे गोळा करून मशीनला द्यावे लागतात आणि ते सरकारचे पैसे मिळणार कधी? गावातील चार लोकांचे बँक पासबुक जमा करायचे, ते पैसे त्यांच्या खात्यावर जमा होणार, माहिती आहे ना तुम्हाला? त्यांच्या खात्यावर जमा होणार आणि नंतर ते उचलून त्यांनी मशीनचे सारायचे, ज्याच्याकडनं घेतले त्याचे सारायचे. ह्याच्यामध्ये किती लोकांचे पैसे बुडतात सुद्धा, ही वास्तविकता आहे. जर सरकारला शेतकऱ्याचं भलंच करायचं असेल, मागल त्याला विहीर देऊन जर तुम्हाला शेतकऱ्यांना समृद्ध करायचंच असेल तर तुम्ही थेट शेतकऱ्याच्या अकाउंटला पैसे जमा करा. त्याला सांगा, बाबा 20 फूट आली, 20 फूट घे, एक हप्ता उचल, 40 फूट खोल घे, दुसरा हप्ता उचल, 60 फूट खोल घे, तिसरा हप्ता उचल, तुझा आमचा संबंध संपला, तू ती विहीर मशीननी घे, अगर गाढवं लावून घे. उद्दिष्ट आहे शेतकऱ्यांचं सुख, पण आई खाऊ देना बाप भीक मागू देना अशी अवस्था सरकारने केली आहे. उद्या तुम्ही मशीननी विहीर सुरू केली, अधिकारी काम करत नाही, ती म्हणते माणसं लावून करा, मग त्याला मॅनेज करावं लागते. रोजगार सेवकापासून ते पंचायत समितीच्या अधिकाऱ्यापर्यंत लाच दिल्याशिवाय काम होत नाही, तेव्हाही काम होते. ही जी मलाई गोळा होते ती मुंबईपर्यंत पोहोचते हे तुम्हाला माहिती नसेल. तुमच्या आमच्या खिशातला प्रत्येक रुपया जेव्हा जेव्हा लाच म्हणून हे अधिकारी कर्मचारी गोळा करतात, ह्या मलिदा राजकारण्यात, तुळजापूरच्या राजकारणापासून मुंबईच्या राजकारणापर्यंत पोहोचतो, हे सत्य आहे. हे तुम्हाला आम्हाला सुद्धा कळलं पाहिजे. तुमचा आमचा जगणं सुखी होण्यासाठी नेमकं आयुष्यात काय पाऊल टाकायचंय याचा विचार तुम्ही आम्ही करण्याची गरज. तुम्हाला आम्हाला या राजकारणाच्या या प्रक्रियेमध्ये निवडणुका जिंकण्याचे दोन फॉर्म्युले यांनी आता सुरू केले.
त्याच्यातला एक फॉर्म्युला कोणता आहे माहितीये का? फक्त पैसा, पैसा, पैसा. ज्याचं मत दारूवर मिळतं त्याला दारू पाजा, ज्याचं मत पैशावर मिळतं त्याला पैसे खाऊ घाला, ज्याचं मत मटणावर मिळतं त्याला मटण द्या. आणि ह्या तिन्हीपैकी ज्याचं मत मिळत नाही त्याला जाती जातीमध्ये वाटा. बांधवांनो, तुम्हाला कल्पना असेल किंवा तुम्ही सुद्धा या काही दिवसामध्ये अनुभव घेतला असेल, तुम्हाला हे पटणार नाही, पण हे सत्य तुम्हाला मान्य करावं लागेल. खऱ्या अर्थानं जर निवडणुका लढायच्या असतील आणि जिंकायच्या असतील तर त्या विकासावर झाल्या पाहिजे, तुमच्या आमच्या प्रश्नावरती झाल्या पाहिजे, तुमच्या आमच्या अडचणीवरती झाल्या पाहिजे. ह्या निवडणुका मला खऱ्या अर्थानं दुर्भाग्य वाटतं, मला इतकं वाईट वाटतं, या निवडणुका पैशावरती आणि जाती धर्मावरती करण्याचा काही लोक जाणीवपूर्वक प्रयत्न करतायत. तुम्ही अनुभव घेतले असतील, जर एखाद्या व्यक्ती जाती जातीतला एखादी शहापूरमध्ये कुठल्या जातीची लोक आहेत, गुळहाळीमध्ये कुठल्या जातीची लोक आहेत, दैठण्यामधले कुठल्या जातीचे लोक आहेत, त्या त्या जातीचे 10-20 घरं कुठं ना कुठं असते. तर काय करायचं, त्या जातीमधला एक माणूस बगलत धरायचा, त्याला त्या गावात जाताना गाडीतून सोबत घेऊन जायचं, त्याच्या पाहुण्या रावळ्याला भेटवायचं. हे सत्य आहे, तुम्ही अनुभवलं सुद्धा असेल. त्याला भेटवायचं आणि दाखवायचं, बाबा तुझ्या जातीचा बी माझ्या सोबत आहे. असंच हे वास्तव असं केलं जातं. एक वंजारी बांधव धरायचा सोबत, एक मराठा बांधव धरायचा, एक लिंगायत बांधव धरायचा, एक दलित बांधव धरायचा, एक धनगर बांधव धरायचा, एक मुस्लिम बांधव सोबत धरायचा. हे कशासाठी? हे फक्त मतदारांना दाखवायचे चेहरे, हे चेहरे दाखवायचे आणि आपलं मत घ्यायचं. त्यांनी आपल्याकडे येऊन सांगायचं की आपला माणूस आहे, दादा आपला माणूस आहे, भाऊ आपला माणूस आहे, साहेब आपला माणूस आहे, अमुक आपला माणूस आहे, तमुक आपला माणूस आहे. आपण पण एवढे भोळे बाबडे की आपण मतदान करून मोकळं व्हायचं. जो आपल्याला नेत्याकडे आपल्याला नेत्याला आपल्यापर्यंत घेऊन आलाय तो सुद्धा आपला पाहुणा मध्यस्थी पुढच्या 5 वर्षात आपल्याला तोंड दाखवायला सुद्धा येत नाही. त्याच्या दारात जेव्हा आपल्याला चपला पशी उभा करत नाही, ही वास्तविकता आहे. आणि पैशावरती अशा निवडणुका या जिंकण्याचा प्रयत्न केला जातोय. तुम्हाला सुद्धा वेड्यात काढलं जाते. तुम्ही मतदान कसं करणार? तुम्ही म्हणणार दराडेची हवा आहे, ह्याची हवा आहे, त्याची हवा आहे. अहो, हवा कुणाची नाही, खऱ्या अर्थाने हवा ही जनतेची आहे. जनता मालक आहे या ठिकाणी आमदार कोण होणार हे ठरवणं तुमच्या हातामध्ये आहे. आमदार कोण होणार या तालुक्याचा, पैसे वाटणाऱ्याच्या खर्च करणाऱ्याच्या हातामध्ये नाही. ही जनता ठरवते या तुळजापूर तालुक्याचा आमदार कोण होणार.
काही कार्यक्रम झाले की त्यांना आपल्या तुळजापूर तालुक्यातले लोक कमी पडले. कर्नाटक मधून सुद्धा हजार हजार दोन दोन हजार एका एका माणसाला देऊन गर्दी जमवावी लागली. गर्दी जमवून आता तालुक्यात चर्चा काय होती, भरपूर गर्दी आहे, आमचाच माणूस येणार, ह्यांचाच माणूस येणार. बांधवांनो, ही निवडणूक म्हणजे तुमच्या आमच्या जीवनाचा खेळ नाही, तुमच्या आमच्या दुःखाचं कारण नाही. ही निवडणूक म्हणजे तुमचं आमचं भलं व्हावं, तुमच्या आमच्या जगण्यामध्ये सुख यावं याच्यासाठीची निवडणूक आहे. मी ही निवडणूक लढवतोय कुणावरती टीका टिप्पणी करण्यासाठी नाही. मी ही निवडणूक लढवतोय कुणाचं चांगलं वाईट बोलण्यासाठी नाही. मी ही निवडणूक लढवतोय तुमच्या आमच्या पोराबाळांना चांगलं शिक्षण मिळावं म्हणून. मी ही निवडणूक लढवतोय जेव्हा जेव्हा जी अवस्था आज सोयाबीनच्या मालाच्या भावाची आहे, जेव्हा जेव्हा अशी अवस्था निर्माण होईल तेव्हा तेव्हा शेतकऱ्याच्या पाठीशी मला उभं राहता यावं आणि या विषयावरती भांडता यावं म्हणून मी निवडणूक लढवतोय. माझ्या सर्वसामान्य जनतेला सरकारी हॉस्पिटलमध्ये चांगला उपचार मिळावा म्हणून मी निवडणूक लढवतोय. माझी सर्वसामान्य माणसं जेव्हा जेव्हा सरकारी ऑफिसमध्ये जातील तेव्हा त्यांचं एक रुपया सुद्धा लाच न देता काम व्हावं याच्यासाठी मी ही निवडणूक लढवतोय. या 2 महिन्याच्या प्रक्रियेमध्ये मी तांडे, वाडी, वस्ती, गाव सगळं बघितलं. प्रत्येक ठिकाणी अडचण आहेत. 75 वर्षामध्ये 24 तास सोडा, 10 तास सुद्धा दिवसा कुठलंही सरकार आपल्याला लाईट देऊ शकलं नाही. हे शोकांतिक आहे. शेतकऱ्याला माहित आहे लाईट गेल्यावर खालून वरी वरून खाली किती चकरा मारावं लागतं, किती दुःख आहे, किती अडचणी आहेत हे आपल्याला सुद्धा कळत नाहीत. खरं तर हे आंघोळणी पडल्यासारखं झालंय. आपण रोज रोज खाऊन खाऊन आपल्याला सवय, एखाद्या वेळेस बाहेरचं खाल्लं की पोट बिघडतंय अशी अवस्था निर्माण व्हायची वेळ आली. ह्या गोष्टी तुम्हाला सुद्धा कळणं गरजेचं आहे की आपण नेमकं मतदान कशासाठी करायला जातो. उद्या मतदान करायला जाताना मोदी बाबाचा फोटो बघून मतदान करायला जाऊ नका. उद्या मतदान करायला जाताना पवार साहेबांचा फोटो बघून मतदान करायला जाऊ नका. उद्या मतदान करायला जाताना शिंदे साहेबांचा फोटो बघून जाऊ नका, उद्धव साहेबांचा फोटो बघून जाऊ नका. उद्या मतदान करायला 20 तारखेला जाताना शाळेत शिकणाऱ्या तुमच्या पोराचं, तुमच्या नातवाचं तोंड बघून जावा. त्या मशीनवरती अण्णा दराड्याचा फोटो आणि बटन तुम्हाला दिसल्याशिवाय राहणार नाही. तुमच्या पोराबाळांच्या शिक्षणासाठी मी हा लढा उभा केलाय. आपल्या हक्काच्या लढाईसाठी मी हा लढा उभा केलाय. माझी काही करोडीची जहागिरी नाही या तालुक्यामध्ये यावं आणि राजकारणामध्ये नाव कमावं. मला मान सन्मान प्रतिष्ठा पैसा अडका कशाचीच गरज नाही. भविष्यामध्ये खऱ्या अर्थानं या तालुक्यात सर्वसामान्यांच्या प्रश्नासाठी मला काम करायचंय. तुमच्या आमच्या आयुष्यामध्ये सुख आणायचंय. तुमची पोरं उद्या कलेक्टर व्हावी आणि मायबापाला त्यांनी सुखात ठेवावं हे माझं खऱ्या अर्थानं पहिलं स्वप्न आहे आणि हे स्वप्न तुमचं सुद्धा असलं पाहिजे.
आतापर्यंत तुम्ही कशासाठी जरी मतदान केलं असलं तर या निवडणुकीमध्ये तुम्हाला मतदान तुमच्या पोरांच्या शिक्षणासाठी करावं लागेल, तुमच्या आरोग्य सुविधेसाठी करावं लागेल, तुमच्या आमच्या अडचणीसाठी करावं लागेल. बांधवांनो, खूप वेळ घेणार नाही मी. आज सण आहे, मी पण सकाळपासून माझं हे 21वां गाव आहे. सकाळी 7 7:30 पासून सुरुवात करतो, रात्री 10 वाजेपर्यंत माझा हा प्रचार चालू आहे. यात अडीअडचणी खूप आल्या, त्याबद्दल मी तुम्हाला जसा सांगत बसत नाही. पण बांधवांनो, ही निवडणूक सर्वसामान्यांनी हातात घेण्याची गरज आहे. जर आज सर्वसामान्य शेतकऱ्याचा पोरगा तुमच्या समोर हात जोडून विनंती करत आलाय, भविष्यामध्ये राजकारणामध्ये सर्वसामान्याची पोरं जर नाही आली आणि जर नाही टिकली तर गोरगरिबांचे हाल कोणीच खाणार नाही. या मोठ्या लोकांना तुमच्या आमच्या जगण्याशी काही देणं घेणं नाही. हे कोटी 2 कोटीच्या गाडीमध्ये फिरते, हे करोडोच्या बंगल्यात राहते आणि यांची पोरं सुद्धा अमेरिका लंडन शिकून येतात आणि आमच्याच पोरांच्या बोकांडी बसते. आमच्या पोरांनी सुद्धा आज विचार करण्याची गरज आहे. ते आज बाहेर देशामध्ये शिक्षण घेऊन येतात आणि इथं एखादं फाउंडेशन काढून आमच्या पोराबाळांना एडत करण्याचा प्रयत्न केला जातो. आमची पोरं जिल्हा परिषदच्या शाळेत शिकली, आमची पोरं काय करतात? ट्रॅक्टर ड्रायव्हर आहेत. आमची पोरं काय करतात? ट्रक ड्रायव्हर आहेत. आमची पोरं कुठं आहेत? सोयाबीन काढायला. आमची पोरं कुठं आहेत? पुणे मुंबईला कंपनीत काम करतात. का हो? तुम्हाला वाटत नाही तुमच्या पोरांनी साहेब व्हावं? तुम्हाला वाटत नाही तुमच्या पोरांनी चांगला व्यवसाय करावा? तुम्हाला वाटत नाही का तुमच्या पोरांनी सुद्धा घरावरली पत्री काढून स्लॅब टाकावा आणि तुम्हाला चारचाकी गाडीत फिरवावं? हे स्वप्न तुम्हाला वाटत नसेल का? पोराबाळांच्याकडनं सुख मिळावं तुम्हाला वाटत नसेल का? तुम्हाला वाटत असेल बांधवांनो, सगळी माझी बसलेली बऱ्यापैकी वडीलधारी मंदिर आहेत, माझ्या वडिलांच्या वयाचे बऱ्यापैकी माणसं आहेत. प्रत्येकाचं स्वप्न असतो आपल्या पोराबाळांनी आईबापाला सुख द्यावं, पण हे स्वप्न पूर्ण करण्यासाठी तशी व्यवस्था आपली नाही. आपलं फक्त रक्त पिणं आणि यांच्या माड्यावर माड्या चढणं ही व्यवस्था या ठिकाणची. माझी तुम्हाला कळकळून विनंती आहे, या प्रक्रियेमध्ये येऊन आमदार होणं हे माझं स्वप्न नाही, या प्रक्रियेमध्ये येऊन पैसे कमवणं हे माझं स्वप्न नाही. सर्वसामान्याच्या घरात, गळक्या पत्र्याच्या घरात मी सुद्धा राहिलोय. तासभर लाईट गेली तर काय अवस्था होते याचे चटके मी सुद्धा भोगले. रोजानी तळ्यावर, नाल्यावर, रस्त्यावर, सगळ्या कारखान्यावर, सगळ्या ठिकाणी मी सुद्धा काम केले. मी हा लढा फक्त माझ्या स्वतःच्या स्वार्थासाठी नाही, प्रत्येकाच्या पोराबाळांच्या शिक्षण आणि त्यांच्या भल्यासाठी उभा केलाय. तुम्ही आतापर्यंत कुणाला ना कुणाला मतदान केले, यानंतरही तुम्ही 20 तारखेला कुणाला ना कुणाला मतदान करचाल. माझी हात जोडून तुम्हाला विनंती आहे, एक वेळेस तुम्ही माझ्यासाठी नाही, तुमच्या स्वतःसाठी नाही, आपल्या पुढच्या येणाऱ्या पिढीसाठी आणि तुमच्या पोराबाळांच्या उज्ज्वल भविष्यासाठी 20 तारखेला बॅटला मतदान करा.
20 तारखेला तुम्ही जात, धर्म, पंथ, भेद बाजूला ठेवून, पक्ष, निष्ठा ह्या सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून भविष्यामध्ये सरकारी हॉस्पिटलमध्ये गेलो तर चांगली आरोग्य सुविधा मिळावी याच्यासाठी मतदान करा. सरकारी ऑफिसमध्ये तुम्हाला स्वाभिमानानं तुमची कामं व्हावी याच्यासाठी मतदान करा. उद्या सोयाबीनच्या भावाला चांगला भाव मिळावा म्हणून तो भाव मिळवण्यासाठी जो जाऊन सभागृहामध्ये तुमच्यासाठी आवाज उठवेल आणि सरकारच्या विरोधामध्ये भांडून माझ्या शेतकऱ्याच्या पदरामध्ये चार पैसे पाडून घेण्यासाठी जो माणूस तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहील त्याच्यासाठी 20 तारखेला मतदान करा. हा जो रस्ता अक्कलकोट मार्ग आहे, वर्षानुवर्ष रखडून गेलेला आहे. या रस्त्याचा काय प्रश्न आहे, कसा प्रश्न आहे, किती शेतकरी बेजार असतील, त्यांचा जो काय मोबदला आहे ते सरकार अजून सुद्धा देत नाही. त्या शेतकऱ्याच्या सुद्धा अडचणी आहेत, इथल्या ग्रामस्थाच्या अडचणी आहेत. ह्या अडचणी कायमच्या सोडवण्यासाठी तुम्ही मतदान करा. मी अधिक तुमचा वेळ घेणार नाही बांधवांनो. निवडणूक पुन्हा पुन्हा होणार नाही, पुन्हा पुन्हा या गोष्टी होऊ शकत नाही. 5 वर्षातून एक वेळेस होतात. हे लोक या निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये तुम्हाला सगळी आमिष दाखवतील, जातपात दाखवतील, धर्म दाखवतील, दारू, मटण, पैसा सगळे देतील. मी तुमच्या समोर तुम्हाला सांगतो, मी या प्रक्रियेमध्ये मी तुम्हाला दारू देऊ शकत नाही, मटण देऊ शकत नाही, पैसे देऊ शकत नाही, मी साधा चहा सुद्धा तुम्हाला पाजू शकत नाही. पण तुम्हाला हे ठामपणे सांगतो, तुम्ही मला उद्या आमदार करा, पुढच्या 5 वर्षामध्ये तुमच्या उशाला नाही तुमच्या पायथ्याला पडून तुमची सेवा केल्याशिवाय मागं राहणार नाही, हे तुम्हाला मी वचन देतो. सर्वसामान्याची माणसं सर्वसामान्यासाठी उभी राहू शकतात, मोठ्याची गाडी गरिबासाठी कधीच थांबत नाही, ह्याचा विचार तुम्ही करण्याची गरज आहे. एका सर्वसामान्य गरिबाचं लेकरू तुमच्या दारात आज हक्काने हात जोडून आले, परत ही वेळ येणार नाही. सर्वसामान्याची पोरं जर राजकारणात आली तर सर्वसामान्याच्या अडचणी मिटतील, ह्याचा विचार सुद्धा तुम्ही आज करण्याची गरज आहे. तर येणाऱ्या निवडणुकीच्या काळामध्ये काय होणार, कसं होणार हा विषय गौण आहे. मी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतोय, तुमच्याकडनं मला आशीर्वाद मिळावा, तुमच्याकडनं मला सहकार्य व्हावं ही अपेक्षा ठेवतोय. तरी याच्या पुढे जाऊन सांगतो, जरी मला खात्री आहे शहापूरकरावरती, मला खात्री आहे इथं जिव्हाळ्याची काही माणसं आहेत, आप्पा भाऊ सारखा माणूस आहे, बापू सारखा माणूस आहे. खऱ्या अर्थानं ही नाती जाती धर्माची नाहीत, ही नाती पक्षाची नाहीत, ही नाती पैशा पाण्याची नाहीत, ही नाती जीवाभाऊची आहेत की ह्या 2 महिन्याच्या काळामध्ये असा एक दिवस गेला नाही की बापूचा मला फोन आला नाही. ही नाती पैशाने विकत घेऊ शकत नाहीत, ही नाती जीवाभावाची आहेत. तसंच शहापूरकरांना सुद्धा माझी सगळ्या ग्रामस्थांना विनंती, या निवडणुकीमध्ये जात, धर्म, पंथ, गावकी, भावकी, गट तट सगळं बाजूला ठेवा आणि तुमच्यातील सर्वसामान्य तुमचा मुलगा म्हणून, तुमचा भाऊ म्हणून, तुमचा मित्र म्हणून एका शेतकऱ्याच्या पोराला आमदार करण्यासाठी पूर्ण गाव एकत्र येऊन तुम्ही मला सहकार्य करा. मी तुम्हाला हा शब्द देतो की भविष्यामध्ये तुम्ही सहकार्य कराल मला खात्री आहे. तरी सुद्धा सांगतो, तुम्ही मला सहकार्य नाही जरी केलं तरी सुद्धा पुढच्या काळामध्ये मी तुमच्या गावातील प्रत्येक प्रश्नावरती, प्रत्येक अडचणीवरती तुमच्या पाठीशी नाही तर तुमच्या खांद्याला खांदा लावून लढण्यासाठी तयार असेल, हा तुम्हाला मी शब्द देतो. मी या मागच्या यात्रेच्या कालावधी गावोगावी स्टॅम्प दिले. ज्या गोष्टी मला करणं शक्य आहे, आतापर्यंत कुठला उमेदवार तुम्ही बघितलाय का की त्याचा जाहीरनामा, त्याला ज्या गोष्टी करायच्यात ते स्टॅम्प पेपरवर लिहून देणार? बघितलाय का मामा? तुमच्या गावात स्टॅम्प दिले की नाही? मागं मी स्टॅम्प दिले, तुम्हाला माहिती आहे सगळ्यांना गावात स्टॅम्प दिले. अजून परत तो स्टॅम्प माझ्याकडे, आजही बापू एक 4-5 स्टॅम्प तुमच्याकडे ठेवून घ्या. या तालुक्यात नाही, या महाराष्ट्रामध्ये सुद्धा बॉन्ड पेपर वरती लिहून देणारा एक सुद्धा उमेदवार नाही. आताही जो स्टॅम्प आहे निवडणूक आयोगाकडनं रितसर परमिशन घेऊन तुम्हाला मी बॉन्ड देतोय. त्या बॉन्ड मधला पहिला मुद्दा आहे, खूप मुद्दे नाही, दोनच मुद्दे. पहिला मुद्दा आहे, तुम्ही माझ्यावरती विश्वास टाका, मला आशीर्वाद द्या. मी आमदार झाल्यानंतर आमदार म्हणून जो काही पगार मिळेल त्या पगारीतील 1 रुपयाला सुद्धा मी हात लावणार नाही किंवा त्यातला 1 रुपया सुद्धा माझ्या परपंचाला खर्च करणार नाही. तो पूर्ण पगार गावोगावी आपल्या तरुणासाठी, शाळेत शिकणाऱ्या विद्यार्थ्यासाठी गावोगावी ग्रंथालय उभी करण्यासाठी खर्च करणार. हा प्रमुख मुद्दा या स्टॅम्प पेपरवरती. यातला दुसरा मुद्दा असा आहे बांधवांनो की तुम्ही निवडून दिलेला आमदार, त्याला भेटायला तुम्हाला तुळजापूर, धाराशिव, पुणे, मुंबई, कलकत्ता जाण्याची गरज पडणार नाही. तुम्ही निवडून दिलेला आमदार तुमच्या गावात येईल, तुमच्या समोर येईल. तुम्ही जिथं बस म्हणाल तिथं बसल आणि तुमच्या अडचणी ऐकून घेऊन तुमच्या अडचणी तुमच्या समोर सोडवेल. हा सुद्धा मुद्दा या बॉन्डवरती. तिसरा मुद्दा बांधवांनो याच्यामध्ये आहे की माझ्या सर्वसामान्य माणसाला या तुळजापूर तालुक्यात कुठल्याही सरकारी ऑफिसमध्ये 1 रुपया सुद्धा लाच द्यायची गरज पडणार नाही. कारण या सर्वसामान्य जनतेने सर्वसामान्याचा माणूस आमदार म्हणून या यंत्रणेच्या बोकांडी बसवलेला असेल, हा शब्द तुम्हाला मी या वतीने देतो. यानंतर तुम्हाला तालुक्यामध्ये कुठलीही शासकीय अडचण पडणार नाही, हा तुम्हाला शब्द देतो. गावातील कुणी यावं आणि हा स्टॅम्प पेपर घ्यावा. आणि परत एकदा कळकळून विनंती करतोय की तुम्ही मतदान करायला जाताना पवार साहेबांचा फोटो बघून जाऊ नका, तुम्ही मतदान करायला मोदी साहेबांचा फोटो बघून जाऊ नका, तुम्ही मतदान करायला शिंदे साहेबांचा फोटो बघून जाऊ नका. तुम्ही मतदान करायला जाताना तुमच्या पोराचं तोंड बघून जावा आणि मशीनवर गेल्यावर सुद्धा 10 सेकंद डोळे बंद करा आणि विचार करा की बटन मी नेमकं कशासाठी दाबतो.
बटन मी कुणासाठी दाबतोय आणि हे दाबलेलं बटन भविष्यामध्ये माझ्या आयुष्यामध्ये काय घेऊन येणार आहे, याचा जर तुम्ही 10 सेकंद त्या मशीनवर गेल्यावर विचार केला तर डोळे उघडल्याबरोबर त्या ठिकाणी तुम्हाला माझा फोटो दिसल. कारण मी या तालुक्याचा आमदार म्हणून नाही, या तालुक्याचा लोकप्रतिनिधी म्हणून नाही, तर या तालुक्याचा सेवेकरी दास म्हणून तुमचा आमचा पोरगा, तुमच्या कुटुंबातील व्यक्ती आमदार असणार आहे, हे तुम्हाला मी सांगतो. उद्या मी आमदार झालो म्हणजे या तुळजापूर तालुक्यातील सर्वसामान्य शेतकरी आमदार झाला. उद्या मी आमदार झालो म्हणजे सर्वसामान्य मजूर आमदार झाला. मी आमदार झालो म्हणजे सर्वसामान्य घरातलं पोरगा आमदार झालं. बांधवांनो, एक मत वाया घालू नका. भविष्यामध्ये मी तुमच्या कायमस्वरूपी सेवेमध्ये असणार आहे, हे तुम्हाला मी वचन देतो. येणाऱ्या 20 तारखेला 3 नंबरला बॅट हे माझं चिन्ह आहे, त्याच्यावरती बटन दाबून आपण सर्वांनी मला मतदान रूपी आशीर्वाद द्यावेत आणि भविष्य काळात मी माझ्या रक्ताच्या शेवटच्या थेंबापर्यंत, माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत तुमची सेवा करायला तयार आहे. तुमची सेवा करण्याची संधी यावी ही विनंती करतो आणि आपण वेळात वेळ काढून मला ऐकण्यासाठी आलात, त्यामुळे आपल्या सर्वांचे मनापासून आभार मानतो आणि थांब.